दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि माजी विद्यार्थी संघटना यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून दी चैतन्य सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना संविधानाची माहिती व्हावी म्हणून एक सामाजिक उपक्रम म्हणून सांगली जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी राजसाहेब लोंढे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारताच्या संविधानाच्या प्रती प्रदान करण्यात आल्या. सदर संविधान हे शहरातील सर्व शाळा आणि शाळांच्या मुख्याध्यापकांना माध्यमिक शिक्षणाधिकारी राजसाहेब लोंढे साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात येतील. डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी आपल्या भाषणातून शाळेविषयी आणि संस्थेविषयी असणाऱ्या आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शिरीष चव्हाण, अमृतराव सूर्यवंशी, प्राध्यापक भीमराव धुळुबुळू, दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, माध्यमिक आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष doctor Vinod Paramshetti, doctor Ranjit Chidgupkar, doctor Vikas Patil, doctor Bhaval, Babasaheb Altekar, Prabhat Hetkale, Atish Agarwal, Balasaheb Patil, Mandar Vasgadekar यांनी केले होते.
आज न्यू इंग्लिश स्कूल मिरज या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर परब शेट्टी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचं प्रती या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. त्या आपण सर्व मिरज सांगली शहरातील जे मुख्याध्यापक प्राचार्य आहेत त्यांना देणार आहोत. संविधानाचा उद्देश आणि संविधानाचे तत्त्व याच्याविषयी जाणीव जागृती करण्यासाठी त्याचा वापर केला जाईल आणि शिक्षकांच्या त्याच्यावर आधारित परीक्षा वगैरे घेऊन त्या शिक्षकापर्यंत ते व्यवस्थित पोहोचवण्याचं काम आणि शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपण करू. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये संविधानाची जे काही मूलभूत तत्त्व आहेत त्याच्याविषयी जागृती करण्याचं काम शिक्षण विभाग आणि आपले हे माजी विद्यार्थी संघटना परब शेट्टी सर आणि त्यांचे सहकारी न्यू इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना मिरज यांच्या वतीनं कॉन्स्टिट्यूशनच्या प्रती आज आपण सांगली जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी सरांच्या हातात दिलेला आहे. त्याचा मागचा उद्देश सरांनी आत्ताच हे केलेला आहे. हा उपक्रम साजरा करताना खरंच आनंद झाला की आज कॉन्स्टिट्यूशन डेचं महत्त्व आज लहान लहान पोरांच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही थोडंफार का होईना यशस्वी झालो आहोत आणि ही असेच पुढं करावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी माझे teacher doctor Shirish Chavan sir, doctor Suryavanshi sir, शिक्षणाधिकारी लोंढे सर यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला आम्हाला आणि हा कार्यक्रम आज खरंच उत्साहपूर्ण साजरा करण्यात एक वेगळा पूर्ण साजरा करण्यास आम्हाला आनंद झाला आणि त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद.